श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची प्रथा ही पूर्वापार चालत आली आहे. याचे खूप मोठे महत्त्वसुद्धा आहे. सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होतो, तसेच आपले नशीबसुद्धा उजळते. पण शास्त्रामध्ये सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचे काही विशेष नियम सांगितले आहेत. जर तुम्ही नियमांचे पालन करून सूर्यदेवाला जल अर्पण केले तर याचा तुम्हाला 100% फायदा नक्की होईल. मंडळी, चंद्र व सूर्य हे असे एकमेव देव आहेत जे आपण पृथ्वीवरून प्रत्यक्षात पाहू शकतो. आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करताना जल हे नेहमी तांबे धातू असलेल्या तांब्यातच अर्पण करावे. सूर्यदेवाला जल हे 8 इंच उंचावरून अर्पण करावे व पाण्यामध्ये सूर्याची किरणे पाहावीत. सूर्यदेवाला जल हे सकाळी 7 वाजेपर्यंतच अर्पण करावे. नंतर जल अर्पण केल्याचे आपल्याला काहीच फळ मिळत नाही. शास्त्रामध्ये सूर्यदेवाला जल अर्पण करताना काय घालून अर्पण केल्यास काय फळ मिळते हे सांगितले आहे. तर मंडळी, चला तर मग जाणून घेऊयात सूर्यदेवाला कोणत्या वस्तू घालून जल अर्पण केल्याने काय फळ मिळते. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीला ऑल करा, ज्यामुळे मी टाकलेली अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. पहिली वस्तू आहे लाल चंदन. पाण्यात लाल चंदन घालून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने घरामध्ये सुख शांती मिळते आणि दरिद्रता कायमची निघून जाते. दुसरी गोष्ट आहे बेलपत्र. बेलपत्र हे महादेवाला आवडते, पण हेच बेलपत्र जर पाण्यात घालून सूर्यदेवाला अर्घ दिल्याने मनुष्याच्या शरीर स्वस्थ राहते आणि त्यांच्या शरीरातील सर्व आजार दूर होतात. हे प्रॅक्टिकल करून बघा, तुम्हाला 100% याचा फरक जाणवेल. तिसरी गोष्ट आहे अक्षदा. अक्षदा म्हणजे थोडेसे तांदूळ पाण्यात घालून सूर्यदेवाला अर्घ दिल्याने घरामध्ये कायम सुख टिकून राहते आणि त्या व्यक्तीला नजर दोष असेल तर तोही दूर होतो. चौथी गोष्ट आहे फुलं. सूर्यदेवाला जर तांबडी फुलं घालून जल अर्पण केले तर तुमचे कसलेही कठीण काम असू द्या, ते पूर्ण होतेच. पाचवी गोष्ट आहे हळद. पाण्यामध्ये एक चिमटभर हळद घालून जल अर्पण करावे, त्यामुळे त्या व्यक्तीचा विवाहासंबंधीच्या सर्व अडचणी दूर होतात. लग्न जुळत नसेल तर त्याने सलग 21 दिवस हे करून बघा, तुम्हाला 21 दिवसाच्या आत तुमच्यासाठी स्थळ हे नक्की येईल. सहावी गोष्ट आहे पंचरंगी दोरा, त्याला आपण कलावाही म्हणतो. हा दोरा पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने त्या व्यक्तीच्या नाडीसंबंधीचे सर्व आजार दूर होतात. जर एखाद्या व्यक्तीच्या शरीरात ब्लॉकेजेस असतील तर अशा व्यक्तीने हे नक्की करावे, त्याच्या शरीरातील रक्तसंचार व्यवस्थित चालतो. सातवी गोष्ट आहे साखर. पाण्यामध्ये चिमटभर साखर टाकून जल अर्पण केल्याने सूर्यदेवाची तुमच्यावर कायम कृपा राहते. तसेच सूर्यदेवाला जल अर्पण करताना गायत्री मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने तुमच्या प्रत्येक कामात यश प्राप्त होते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.